नमस्कार, शुभ सकाळ. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. तर सध्या आहे वेंगुर्लात. काल रात्रीच इथं आलो आहे, तसं चार वाजताच आलो आहे, पण व्हिडिओ काय बनवला नव्हता कारण आल्या आल्या थेट गेलो बीचवरती. सकाळचे साडेसात वाजून गेले ती. एवढ्या लवकर आवरण्याचं कारण म्हणजे आपल्याला जायचं आहे रेडीला, रेडी गणपती करायचा आणि तिथूनच डायरेक्ट यशवंतगड करून पाठीमागे यायचं आहे. आणि आजचा प्रोग्राम बघायला गेले तर आज आपण इथून कुणकेश्वर साईडला जायचं आहे. वेंगुर्ला बीच तर काल बघून झालेलाच आहे, म्हटलं तिथला एन्जॉय करू, त्याच्यामुळं तिथं काही व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग केलं नाही. यावरीची कोकण कोस्टल राईड ऋतुजासोबत आहे, तिची आवरावरी चालू आहे. आवरलं की थेट जायचं आहे रेडीलाच. चहा कॉफी झालेला नाही अजून, त्यामुळं घसा जरा व्हिडिओ चालला आहे जिन्यातच उभा राहून. इथं पाठीमागं स्टे आहे. काल वेंगुर्ला साईडला येताना बाय रोडचं काही शूटिंग केलं नाही, कारण हेल्मेटचा जो कॅमेरा अडकवायचा माउंट असतो गोप्रो लावायचा तो तुटला होता आणि ते रिपेअर करत बसायला काही वेळ नव्हता. त्यामुळं डायरेक्ट स्पॉटवरती गेल्यानंतरच जे स्पॉट बघणार आहे त्या स्पॉटचं रेकॉर्डिंग करू म्हटलं. वेंगुर्ला भागात आल्यानंतर आरवली साईडला स्टे घेतला, आनंदी होमस्टे म्हणून आहेत. हे दादा त्यांचे ओनर आहेत. आपले दादा नाव काय?
स्वप्नील बागकर.
स्वप्नील बागकर यांचं नाव आहे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला भेटेलच. यांचं रिसॉर्ट पण आहे, वरच्या मजल्यावरती रिसॉर्ट आहे, खालती स्टे करण्यासाठी रूम्स आहेत. रूम्स एकदम ओके आहेत, एकदम बेस्ट आहेत, जेवण पण एकदम ओके आहे. त्यामुळं कधी या भागात आलाच तर बिंदास तुम्ही इथं स्टे करू शकता. आणि हे आपले वकील साहेब आपल्या नेरले भागातले, तुम्हाला त्यांची पुढं जाऊन गाठ घालून देतोच. तर ते आपल्याला अनुस्कोरा भागात सापडले होते, म्हणजे भेटले अनुस्कोरामध्ये ते भेटले होते आपल्याला. बारा तेरा किलोमीटरचा प्रवास करून सध्या पोचलोय रेडी रेडी गणपती इथं. पाठीमागं गणपतीचं मंदिर आहे रेडीचं आणि पूर्णपणे आभाळाचं वातावरण आहे. सकाळी पाच वाजता पाऊस पडून गेला आहे. आता आज दिवसभरात काय हाल हवा आहे पाऊस पावसाची बघू. आणि चांगलं मोठं पर्यटन स्थळ आहे, त्यामुळं मंदिरची बनावट पण एकदम बेस्ट कोकणी पद्धतीनं कौलाची डिझाईन आहे. रेडीचे गणपती मंदिर वेंगुर्लापासून अंदाजे तीस किलोमीटर अंतरावरती असणारे रेडी हे छोटेसे गाव, ज्या गावात लोखंडाच्या खाणी आहेत आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये रेवती बंदराजवळील एका खाणीत गणपतीची मूर्ती सापडली. सदाशिव कांबळे नावाच्या एका स्थानिक व्यक्तीने स्वप्नात गणेशाची गाडलेली मूर्ती पाहिली आणि स्थानिक कामगारांना घेऊन समुद्र किनाऱ्यावरून ती मूर्ती खोदून काढण्यास भाग पाडले. तपासानंतर असे आढळून आले की ही मूर्ती पांडवांनी त्यांच्या राजवटीत बनवली होती. ही मूर्ती अंदाजे सहा फूट उंच व चार फूट रुंद आहे आणि श्री गणेशाची मूर्ती ही बसलेल्या स्थितीत आहे व ती द्विभुज आहे, म्हणजे दोन हातांची आहे. पुढे दोन महिन्यानंतर उत्खननात उंदराची मूर्तीसुद्धा सापडली. एकदम यथेच्छ असं देवदर्शन झालेलं आहे. आता थेट निघायचं यशवंत गडाकडे. ऊन पडलं होतं थोड्या वेळासाठी, आता आबाळ आलेलं आहे. आता मनीषांका तीच राहिले की गडावरती गेल्यावर ऊन असतंय, आबाळ असतंय. ऊन पडलं तर भयंकर त्रास होणार आहे मात्र. तर चला सगळ्यात आता इथनं पहिलं जाऊ गडाकडं. आता जवळपास टायमिंग झालं आहे नऊ वाजले ती. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मगाशी मी रूमवरती दाखवले, नाव काय आपलं?
मंगेश पाटील ॲडव्होकेट.
मंगेश पाटील साहेब, वकील साहेब आहेत, आपल्या नेरले गावचे आहेत. आणि ह्या त्यांच्या मालकीनबाई आणि यांनी पण वकीलच आहेत. दोघांनी कडकडाला टेबल असतानाच लग्न जुळवून घेतले आणि आत्ताच दहा मेला यांचं लग्न झालंय. पहिल्यांदाच कोकणात फिरायला आल्यात जोडीनं आणि आपली भेट झाली यांच्यासोबत अनुस्कोरा घाटात. मालवणला थांबणार होते, चला म्हणलं मी पुढं वेंगुर्ला साईडला निघाले, सोबत घेऊन आलो फिरायला. तेवढी सोबती पण झाली आणि त्यांना पण नवीन नवीन गोष्टी बघायला मिळाल्या. तर आता सोबत सोबत चाललो आहे गडाकडे.